ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्यासाठी सर्वात मोठी पहिली स्टेप असती ती म्हणजे आपल्या संपूर्ण साडेपाच हजार कंपन्यातून योग्य कंपनी निवडणे. मित्रांनो, योग्य कंपनी म्हणजेच उत्तम कंपनी निवडण्यासाठी प्रॉपरली त्या कंपन्यांचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे अभ्यास असणारे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, मी एक सात आठ दिवसापूर्वी बर्जर पेंट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी Avance tech ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण Avance tech ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व या सहा मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Avance tech. व Avance tech he company I T services and consulting consulting ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Avance tech ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या आपल्या शेअर बाजारातील इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत T C S, Infosys, H C L Tech, Wipro, L T Mindtree, Tech Mahindra, Persistent तसेच Oracle Finserv तसेच कोफोर्ज लिमिटेड. मित्रांनो, ह्या कंपन्यांच्या अभ्यासापैकी म्हणजे ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, ह्यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. ऑलरेडी आपण यातील या ह्या स्पर्धक कंपन्यातील T C S, Infosys, H C L Tech, Wipro, Persistent ह्या कंपन्यांचे ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा आणि त्या सर्व व्हिडिओमध्ये म्हणजे ह्या सेक्टरमधील सर्व कंपन्यांचे मी जे बनवले आहेत ते व्हिडिओ पहा व त्यावरून तुलना करा की कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे व का आहे. त्याचे मी मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यापैकी मी टी सी एस ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ ह्या क Avance tech ह्या कंपनीच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवणार आहे. तर तुम्ही अजून टी सी एस कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बघितला नसाल तर तो बघा, ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज Avance tech ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन रुपये त्रेसष्ट पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक हाय व कमीत कमी किती किंमत झाली तो म्हणजे बावन्न वीक लो असतो. तर मित्रांनो, Avance tech ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय बावन्न वीक लो किंमत जर बघितली तर ती बावन्न वीक हाय किंमत आहे दोन दोन रुपये त्रेसष्ट पैसे व बावन्न वीक लो किंमत आहे शून्य पॉईंट बावन्न म्हणजेच बावन्न पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास Avance tech ह्या कंपनीचा एक शेअर्स एकोणतीस पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास Avance tech ह्या कंपनीचा एक शेअर्स चार पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास Avance tech ह्या कंपनीचा शेअर्स शून्य पॉईंट दोन म्हणजे साधारणपणे वीस पैशाला एक मिळत होता. तर मित्रांनो, आत्ताच आपण Avance tech ह्या कंपनीच्या अभ्यासाचे अभ्यासाचा तिसरा मुद्दा पाहिला. तर मित्रांनो, आता Avance tech ह्या कंपनीच्या अभ्यासाचा चौथा मुद्दा पाहू.
चौथा मुद्दा काय आहे? तर त्या कंपनीचे बाजार भांडवल म्हणजेच मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय? तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर जर आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल म्हणतात. तर मित्रांनो, Avance tech ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे पाचशे एकवीस करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा मागील पाच वर्षाचा तोटा. म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, Avance tech ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली पाच पॉईंट तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार तेवीस साली झिरो पॉईंट एक्केचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, Avance tech ह्या कंपनीचा दोन हजार बावीस आणि दोन हजार एकवीस ह्या सालातील नफ्याचा डाटा उपलब्ध नाही. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे शेअर शेअर होल्डिंग पॅटर्न. म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Avance tech ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे सामान्य जनता. तर त्यांचा हिस्सा Avance tech ह्या कंपनीत त्र्याऐंशी पॉईंट चोपन्न टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे अदर्स म्हणजे इतर. इतर म्हणजे कोण, तर D I I, F I I, promoter हे घटक सोडून जे इतर संस्था असतात म्हणजे ज्या लिस्टेड नसतात की त्या विश्वसनीय नसतात, तर तो घटक म्हणजेच अदर्स. तर त्यांचा हिस्सा पंधरा पॉईंट सत्ते सत्याहत्तर टक्के आहे. तर मित्रांनो, आणि पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Avance tech ह्या कंपनीत फक्त शून्य पॉईंट अडुसष्ट टक्के आहे, म्हणजे एक टक्क्यापेक्षा सुद्धा कमी आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Avance tech ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, Avance tech ह्या कंपनीला दोन हजार तेवीस साली एक्केचाळीस करोड रुपये झिरो पॉईंट एक्केचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार चोवीस साली चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार पंचवीस साली पाच हजार सॉरी पाच पॉईंट तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
तोच नेट प्रॉफिट म्हणजेच दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार पंचवीस साली वाढलेला आहे. त्यामुळेच Avance tech ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी एकोणतीस पैशाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी चाळीस पैशाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी दोन म्हणजेच वीस पैशाला मिळत होता. तोच Avance tech ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला दोन रुपये त्रेसष्ट पैशाला मिळत आहे. मित्रांनो, म्हणजेच Avance tech ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये आत्ता आपण तीन वर्षाची जर तुलना केली तर ते नेट प्रॉफिटमध्ये दिसत आहे, परंतु Avance tech ह्या कंपनीचा ऑल टाईम रेंज जर बघितली तर ती एकशे साठ रुपये म्हणजेच दोन हजार दोन हजार साली Avance tech ह्या कंपनीचा शेअर्स एकशे साठ रुपयाला मिळत होता. तर मित्रांनो मित्रांनो बघा, म्हणजे Avance tech ह्या कंपनीचा शेअर्स जो दोन हजार वी दोन हजार साली एकशे साठ रुपयाला मिळत होता तो आत्ता फक्त दोन रुपये त्रेसष्ट पैशाला मिळत आहे. तर त्या त्या शेअर्समध्ये जर रक्कम गुंतवली असती तर ऑलरेडी तोटा झाला असता, भरपूर प्रमाणात तोटा झालेला आहे. परंतु ह्यो तोटा जो झालेला आहे ह्याला काहीतरी कारण असणार आहे. तर ते कारण काय आहे? तर ते ते कारण आहे की त्या कंपनीचा नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही. तसेच सर्वात मोठे महत्त्वाचे कारण आहे निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय आहे? तर Avance tech ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे काय? तर तो जो जो पब्लिक हा घटक असतो तो अफवांवर विश्वास ठेवणारा असतो. तसेच शॉर्ट टर्म शॉर्ट टर्म नफा मिळवण्याच्या नादात तो असतो, तो घटक असतो. तर त्या अदर म्हणजे पब्लिक ह्या घटकां घटकाचं काय असतं की ते त्या कंपनीच्या शेअरची ऑल टाईम रेंज बघतात. म्हणजेच काय, एकशे साठ रुपयाला दोन हजार साली होता तो शेअर्स आत्ता इतका कमी आलेला आहे, म्हणजेच किती एकोणतीस पैशाला. आणि मग अफवा उठतात की तो शेअर्स पुन्हा एकशे साठ रुपये होणार आहे. तर तो एक ट्रॅप असतो, त्यामध्ये सामान्य जनता अडकली जाते. ऑल टाईम रेंजकडे बघून त्या शेअरमध्ये खरेदीचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळेच तो पब्लिक हा घटक त्र्याऐंशी पॉईंट चोपन्न टक्के आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणती उत्तम कंपनी असती त्यात डी आय आयचा हिस्सा असतो, एफ आय आयचा हिस्सा असतो, तर त्यांचा हिस्सा ह्याच्यात काहीच नाही आहे. सगळ्यात मोठा महत्त्वाचा घटक असतो तो प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Avance tech ह्या कंपनीत फक्त अडुसष्ट झिरो पॉईंट अडुसष्ट म्हणजेच एक टक्क्यापेक्षा सुद्धा कमी आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, ज्या कंपनीत प्रमोटर म्हणजे ज्यांनी स्थापन केली, प्रवर्तक म्हणजे त्या कंपनीचा मालक, त्यांनी ते सुद्धा त्या आपली रक्कम ठेवलेली नाही, तर त्याच्यात सामान्य माणसाला कसा नफा होईल? हा एक हा एक निष्कर्ष बघणे गरजेचे असते. तर प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक जर असेल तर ते कंपनीच्या प्रगतीकडे विशेष लक्ष देतात. पण Avance टेकमध्ये प्रमोटर होल्डिंग हे फक्त पॉईंट अडुसष्ट टक्के म्हणजे एक टक्क्यापेक्षा सुद्धा कमी आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की Avance tech ह्या कंपनीला मागील तीन वर्षापासून जरी नेट प्रॉफिट होत असला तरी पण प्रम शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे फक्त आड पॉईंट अडुसष्ट टक्के म्हणजे एक टक्क्यापेक्षा सुद्धा कमी आहे. F I I D I आयचा हिस्सा काहीच नाही, त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. मित्रांनो, Avance tech ही कंपनी जी लोक ट्रेडिंग करतात की म्हणजे सध्या आत्ता घेतलाय, लगेच दोन तासांनी विकलाय, पाच तासांनी विकलाय, एक दिवसाने विकलाय, असे असे जे असतात त्यांना गुंतवणूकदार म्हणताच येत नाही. ते ट्रेडर्स असतात. ते सट्टेबाजीच्या नावाखाली अशा कंपनीत फक्त व्यवहारांची संख्या वाढत असते, परंतु लाँग टर्मचा इन्व्हेस्टमेंटचा जर विचार केला दीर्घ मुदतीनुसार तर Avance tech ही कंपनी गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. मित्रांनो, Avance tech ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर लगेच करा. तसेच तसेच आपल्या जास्तीत जास्त प्रियजनांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.